बाप आहे म्हणून लेखक नितीन चंदन शिबे काही दिवसापूर्वी मी पुण्यात असताना एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये बसलो होतो माझ्यासोबत चार जणं क्लास वन दर्जाचे अधिकारी बसलेले होते तर काही उद्योजक आणि समाजसेवकही होते एका मोठ्या कार्यक्रमाच्या संदर्भात आमचं बोलणं सुरू झालेलंच होतं आणि तेवढ्यात माझा फोन व्हायब्रेट व्हायला लागला फोन समोरच असल्यामुळं माझं लक्ष स्क्रीनवर गेलं फोन माझ्या वडिलांचा होता मी सर्वांना चेहऱ्याने खुणवून विनंती केली आणि फोन उचलला आणि मी एकदम मोठ्या आवाजात म्हटलं बोला अण्णा काय म्हणताय तर पलीकडून अण्णा म्हटले कुठं हईस मी म्हटलं पुण्यात आहे अण्णा जरा मिटिंगमध्ये आहे अण्णा म्हणाले ते असू दे काय खाल्लास का बाबा पोटाला मी होय म्हटलं अण्णांनी फोन ठेवला आमचं बोलणं पुन्हा सुरू झालं आणि लगेच पाच मिनिटांनी पुन्हा अण्णांचा फोन आला मी पुन्हा सगळ्यांना थांबवलं आणि फोन घेतला पलीकडून अण्णा म्हणाले हे बघ येताना किलोभर बोंबील आणि सुकट घेऊन ये तुझ्या त्या खिडकीच्या दोस्ताकडनं मी बरं म्हणा म्हणालो परत फोन ठेवला मीटिंग सुरू झाल्याने परत लगेच दोन मिनिटांनी अण्णांचा परत फोन आला मी शांतपणे पुन्हा फोन घेतला पलीकडून अण्णा म्हणाले अर टी व्हीचा रिचार्ज संपलाय तेवढं बॅलन्स मार त्यावर लगेच मी होय अण्णा म्हणून होय फो ठेव फोन ठेवला आणि ताबडतोब बॅलन्स टाकला तर लगेच परत फोन आला अण्णा परत मारले आलाय आलाय बॅलन्स चालू झालं मी बरं अण्णा म्हणून फोन ठेवला सगळ्यांना सॉरी म्हणून मी बोलायला सुरू होणार तेवढ्यात परत फोन आला मी परत फोन घेतला आणि अण्णांनी विचारलं अरे ती भारताची मॅच कवा हाय साऊथ आफ्रिकासोबत आहे नवा आता त्यावेळी वर्ल्ड कप सुरू होता अण्णांना क्रिकेटचा जरा नाद आहे मी बाजूच्या एकाला विचारलं सर कधी आहे हो साऊथ आफ्रिकेसोबत आपली मॅच त्यानंतर तोंडावरचा राग लपवत सांगितलं की उद्या आहे मॅच म्हणून मी तसंच अण्णांना सांगितलं पण पर अण्णांनी परत फोन कट केला चार पाच वेळा एका दमात फोन झाल्याशिवाय अण्णा शांत बसत नाही ही, ही सवय मला माहिती होती आता दोन तास तरी त्यांचा फोन येणार नाही याची खात्री मला झाली आणि मी पुन्हा सर्वांना बोललो सर आता करा सो माझ्या त्या फोनमुळे वातावरण जरा बदलले होते याची जाणीव मला झाली होती, हो होती। पण मी काय लय लोड घेतला नाही मीटिंग संपली मीटिंग संपल्यावर नाश्ता आला नाश्ता करताना सगळेजण त्यांच्या फोनवर आलेले मिस्ड कॉल पाहत होते आणि मला ते समजावे म्हणून एकमेकांना कॉल आलेले दाखवत होते माझ्याही फोनवर सात ते आठ अनोळखी नंबरवरून आलेले मिस कॉल दिसत होते मी मात्र त्याकडे दुर्लक्ष करून नाश्ता पोटात ढकलून पाहत होतो त्यातला एक जण मला म्हणाला दादा एक बोलू का रागाव नका पण मिटिंग सुरू असताना फोनवर नाही बोलला तुम्ही आणि वडिलांचा तर फोन होता आणि एवढं काय महत्वाचंही नव्हतं तुम्ही मिटिंग संपल्यावरही बोलू शकला असता त्यांना त्याच्या सुरात सगळ्यांनी मिसळला आणि शांतपणे सर्वजण माझ्यावर राग व्यक्त करू लागले त्या सगळ्यांचं बोलणं झाल्यावर मी फक्त इतकंच म्हणालो आज बापाचा आपल्याला दिवसातून हजार वेळा कॉल येतोय यासारखी सुंदर गोष्ट जगात दुसरी कुठलीच नाही साहेब आणि साहेब मी जर फोन उचलला नसताना तर किमान दोन तास तरी माझा बाप माझ्या काळजीत तडपडला असता साहेब आज बापाचा फोन येतोय तुझ्या भविष्यात बाप निघून गेल्यावर या नंबरवरून कॉल येणार नाही हा काळजी असणारा आवाज कानावर पडणार नाही आणि साहेब मीटिंग कार्यक्रम वगैरे होतच राहते माझं बोलणं सुरू होतोच तेवढ्यात अण्णांचा परत फोन आला मी पटकन उचलला आणि स्पीकरवर टाकला अण्णा जोरात बोलत म्हणाले अरे बोंबील घेताना खारा बी जरा चांगला भेटला तर खिलोवर घेऊन ये तो अन्नाला चव येईन ना लका मी शांतपणे हवे हो म्हटल्यावर फोन ठेवला त्यावेळी अचानक समोरच्या खुर्चीत बसलेले परांजपे पेसर एकदम लहान मुलासारखे रडू लागले सगळेजण शांत झाले डोळे पुसत ते म्हणाले चंदनशिवे खरं आहे तुमचं मी आयुष्यात काय गमावून बसलो याची आज तुम्ही मला जाणीव करून दिली पण आता वेळ निघून गेली आता नाही येत माझ्या वडिलांचा कारण वडीलच निघून गेले फार हो। फार दूर निघून गेले रेंजच्या बाहेर गेले सर्वांचे डोळे पानावले आणि गंमत म्हणजे ज्यांचे वडील रेंजमध्ये आहेत त्यांनी आपापल्या वडिलांना फोन करायला सुरुवात केली का कुणास ठाऊक पण सर्वजण अगदी लहान मुलासारखे बापाशी बोलू लागले मात्र परांजपे सरांचा हंबरडा आपल्या आत बापाच्या आठवणीत हंबरत राहिला आम्ही बाहेर पडलो सगळेजण त्यांच्या गाडीतून निघून गेले आणि मी माझ्या खिडकीच्या मित्राला म्हणजे रुपेशला फोन केला पलीकडून रुपया शिवी देतच म्हणाला काय र नालायक एक माणसा आज आठवण आली का तुला मी पण तसाच शब्द फिरवत म्हणलं नाला एका कथरूडला येणं बॉम्बील सुकण आणि खारा मासा घेऊन अण्णाने घेऊन यायला लावला आहे तसा रुपया असत म्हणाला मी तुला फोन करणारच होतो कारण अण्णांचा मला फोन आला होता मग अशीच घेऊन थांब तिथंच तासाभरानं रुपया सगळं घेऊन आला मी मात्र त्या बॉम्बलाच्या दरवळणाऱ्या वासात अण्णांचा हसरा चेहरा शोधू लागला मित्र बापाचा फोन येतोय ना येतोय ना तर दुनिया गेली उडत बापाचा फोन उचलायचा आधी तुमची मिटिंग तुमचं ऑफिस कुठेही पळून जाणार नाही आहे दुनिया जिथं आहे तिथंच असणार आहे पण केव्हा ना केव्हा तरी बाप जाणार आहे रेंजच्या बाहेर तिथून बाप फोन करू शकणार नाही हो त्यावेळी <coughs> <coughs> कितीही तडफडून वाट बघितली ना तरी स्क्रीनवर हा नंबर येणार नाही आहे म्हणून दोस्त दुनियाला जरा वाढत घालायचं आणि बापाच्या प्रेमात ओलं होऊन जायचं बस इतकंच सांगायचं होतं वाचून झालं असेल तर पहा वडिलांचा मिस कॉल पडलाय का चला लावा बरं फोन आपल्या बापाला वा वाट पाहतोय ना तो तुमच्या फोनची <खेंगे> लेखक नितीन सुभाष चंदनशिवे मुक्कम पोस्ट कवठे महाकाळ जिल्हा सांगली संपर्क सत्तर वीस नव्वद पंच्याण्णव एकवीस